या उचकामी प्रशासनाचा जाहीर निषेध असो अधिकाऱ्यांचा निषेध असो कुस्कामी प्रशासनाचा निषेध असो बिनकामी अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध असो मारलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निषेध असो माजुर्ड्या अधिकाऱ्यांचा निषेध असो या ठिकाणी राजगड तालुक्यातील शिरकोली गावात गेल्या तेरा दिवसापूर्वी एक घटना घडली त्या घटनेत एक महिला पाय घसरून विहिरीत पडली आणि तिचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी त्या महिलेला दवाखान्यात आणण्यासाठी सहा सहा किलोमीटर पायी झोळीत टाकून आणावं लागलं आणि अशा परिस्थितीत झोळीत आणत असताना त्या महिलेच्या अंगावरती पूर्ण साल्टी निघून गेली आणि या ठिकाणी हे पंचायत समिती असेल तहसीलदार ऑफिस असेल अशा प्रशासनातल्या कोणत्याही अधिकाऱ्याने त्या ठिकाणी त्या कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही किंवा विचारपूस केली नाही या ठिकाणी या ठिकाणचे व्हिडिओ साहेब आले मला त्यांना साहेब आम्ही प्रत्येक प्रश्न मांडायचे का तुमच्या प्रश्न रेकॉर्डिंग बंद करू नको मला मग लाईव्ह मध्ये तेरा दिवस झाले तुमच्या प्रशासनातला एक तरी म्हणजे राजगड तालुक्यात दुसऱ्याही प्रकारची आपत्ती घडली तर तुमच्यापर्यंत पोलीस स्टेशनला साहेब साहेब्या विभागाने फेसबुक पोस्ट आहे आपल्या अधिकारी गेले होते माझा अर्ज आहे तुमच्याकडे चार चार वर्षाचे अर्ज आहे एवढा घाट्ट घेऊन आलोय तुमच्या पंचायत समितीने काय नियोजन केलं याच्या पण असं नुकसान करून साहेब मला एकच आहे चार किलोमीटरचा रस्ता आहे तुम्ही चार वर्ष झाले खोटी बेला काढले अर्ज केलेत काही चौकशी केली मी एकदा येऊन गेलो तुम्ही मला इथं त्या मॅडम पाशी बसवलं त्या मॅडमनी काय उत्तरं दिली त्यांची आणि आम्हाला पाठवून दिलं म्हणजे असं चालत परत ये म्हणजे मी चार वर्ष झाले माझ्याकडे तुमच्या किती पोहचते त्या बघा माझ्याकडे किती आहेत ना त्या बघा म्हणजे आमच्या घरातली लेडीज ती मेली आणि तुमच्याकडे येऊन बसायचं आम्ही न्याय तुम् मागायला तुमच्या कानावर हिर घटना नाहीये का तुमच्या पाणी पुरवठ्याच्या अधिकारी बोलवा बांधकाम विभागाच्या अधिकारी बोलवा बोलवा समोर लाईव्ह उत्तर द्या नुकसान मला समोर लाईव्ह लाईव्ह करायचं लाईव्ह करायचं लाईव्ह कसं अधिकाऱ्यांना दोन म्हणजेच बरं करतो

आमच्याकडे यायला पाहिजे नव्हतं तेरा दिवसात तुम्ही आमच्याकडे आले नाही चार चार वर्ष मी अर्ज करतोय या ठिकाणी कुठल्याही अधिकाऱ्याने याची दखल घेतली नाही तेरा दिवस आले त्या बाईच्या अक्षरशः अंगावरचे दिवसभर ती बॉडी पाण्यात असल्यामुळं झोळीत आणताना अक्षरशः त्या महिलेच्या अंगावरचे साल्टे राहिले नव्हते तरीही कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याचा अधिकारी नाही किंवा बांधकाम विभागाचा अधिकारी नाही त्या महिलेची बॉडी झोळीत आणण्या एवढी परिस्थिती का झाली कारण दोन हजार सतरा साली रणजित शिवतारे उपाध्यक्ष असताना त्या रस्त्यावर निधी टाकलाय मी वारंवार तक्रार करत आलोय करंजकर साहेब असतील इथले पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील ठाकूर माझे सातत्याने यांच्यावर आरोप आहेत त्यांनी ही खुटी काढून खाल्लेत अशा परिस्थिती निर्माण झाल्याच नाही पाहिजे ना ह्या अधिकाऱ्यांना जा विचारत असताना प्रत्येक वेळी आम्हाला इथून हकलून द्यायचं किंवा टाळाटाळ करायची माझा अजून एक आरोप आहे की या ठिकाणी बरेच अधिकारी हे जातीयवादी पण आहेत डनगर समाजाच्या एका वस्तीवर